नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
चारित्र्याच्या संशयातून पत्नीस डिझेल ओतून पेटवलं, उपचारादरम्यान मृत्यू. सावंतवाडी तालुका शिराळा इथं चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीस अंगावर डिझेल ओतून पेटवून दिलं. गुरुवारी दिनांक 11 रोजी घडलेल्या या घटनेत पत्नी 70% भाजली होती. रविवार दिनांक 14 रोजी तिचा सांगलीतील शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. अनिता संजय बेंगडे, वय 40, राहणार सावंतवाडी असं मृत महिलेचं नाव आहे. या प्रकरणी पती संजय बयाजी बेंगडे, वय 53 याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. कोकरूड पोलिसांनी त्यास अटक केली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, अनिता व त्यांचा पती संजय बेंगडे सावंतवाडी इथं राहत होते. मुलगा कामानिमित्त मुंबईस असल्यानं घरी दोघेच असत. संजय याला दारूचं व्यसन आहे, त्यामुळे तो वारंवार अनिता यांच्या चारित्र्यावर संशय घेऊन त्यांना मारहाण करत होता. गुरुवारी रात्री अनिता या घरात स्वयंपाक करत होत्या, तर संजय याने त्यांच्याशी वाद घातला. चारित्र्याच्या संशयावरून मारहाण, शिवीगाळ केली. चूल पेटवण्यासाठी आणलेलं डिझेल अनिता यांच्या अंगावर ओतलं आणि काडीपेटीने त्यांना पेटवून दिलं. जीवाच्या आकंदानं ओरडत अनिता घराबाहेर पळाल्या. शेजाऱ्यांनी पाणी, कापड टाकून आग आटोक्यात आणली. आगीत अनिता 70% भाजल्या. त्यांना उपचारासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. गेले 3 दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र शनिवारी त्यांची प्रकृती बिघडली. रविवारी सकाळी उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील, सहाय्यक निरीक्षक राहुल अतिग्रे यांनी घटनास्थळी भेट दिली. रविवारी अनिता यांच्या मृत्यूनंतर पती संजय बेंगडे यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यास अटक करण्यात आली. सोमवारी दिनांक 15 त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.